नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक अशी मी स्वागत करत आहे. यांनी हा नवीन गाऊन आणलेला आहे. आज बरीचशी कामे आहेत आणि ती मला करायची आहेत आणि आर्या चा वाढदिवस आहे आज. ही जी रूम आहे ती मुलांची रूम आहे. या रूममध्ये थोडासा अंधार पडतो, त्यामुळे लाईट लावावी लागते. तर या ठिकाणी चुकीचं बटन दाबलं गेलेलं आहे, तर लाईट जी आहे ती मी लावलेली आहे. आणि आत्ता आलेली आहे दुसऱ्या बेडरूममध्ये. तर या ठिकाणचं देखील मला सर्व आवरायचं आहे. वरती कपडे वाळायला घातलेले आहेत. आर्या चा वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसाची तयारी देखील करून घ्यायची आहे. तर तिचे जे कपडे आहेत ते मला कपाटात ठेवून घ्यायचे आहेत. बरीचशी डस्ट झालेली होती, मी स्वच्छ असं कपाट करून घेतलेलं आहे.
या स्कूलमध्ये पप्पानी आणलेले पेन्सिल घेऊन जाणार आहे, ह्याच्यात ठेवलेत.
वाढदिवसासाठी ना पेन्सिलीचा बॉक्स आणलेला होता तिच्या पप्पानी. तर हे जे पेन्सिल आहे ती तिच्या मैत्रिणीला स्कूलमध्ये देणार आहे. आणि बघा, तिच्या आज वाढदिवसासाठी दोन ड्रेस आणलेले होते. एक जो ड्रेस आहे तो ती स्कूलमध्ये घालून जाणार आहे आणि दुसरा जो ड्रेस आहे संध्याकाळी ज्यावेळेस birthday celebration होईल ना त्यावेळेस ती घालणार आहे.
आर्या
तर आता ती स्कूलला जात आहे.
नाही. आली.
व्हॅन यायला लागले आहे, चाललो म्हणून. पेन्सिल घेतली का? टिफिन?
स्कूलला.
वाढदिवस होता तिचा, तिच्यामुळे दिवसभर तिला फोन जे आहेत ते येतच होते. तर तिच्या काकांनी फोन केलेला होता.
पहिलं देवघर आहे, अगदी साधी अशी पूजा केलेली आहे. रोजची देवपूजा जी आहे ती झालेली आहे.
पोत्या वगैरे ज्या आहेत त्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, ठेवायच्या आहेत. ती बॉटल जी आहे ती ठेवून टाकायची आहे. जो काही पसारा आहे तो अजून आवरायचा आहे, इथलं झाडून घ्यायचं आहे. एवढं पसारा करायचं, आवरायचं आहे. असे गरमागरम पोहे बनवलेले आहेत.
मम्मी.
बरं.
मी आपण जवळ होते.
थांब थांब, तुला दुसरा आणून देतो.
आर्याच्या वाढदिवसाला ना पप्पा जे आहेत ते आलेले होते. आर्याला खूप वाटत होतं की तिचे आप्पा जे आहेत ते तिच्या वाढदिवसाला यावेत म्हणून आणि ती खूप खुश झालेली होती.
पप्पाने पेढे आणलेले आहेत. वाव, मस्त अशी मिठाई आणलेली आहे. ही मिठाई मला आवडती, त्यामुळे ही मिठाई आणलेली आहेत. जरासं दोघांना देऊन येते.
आप्पा लावायलीच मी नाही. आपण किती म्हणले आप्पा जोडून लावू नका म्हणून.
राहू दे, काय होत नाही.
अगं सरकवायचं असतंय का हे?
हा, बराबर केल्या आपण.
जोडून.
हॅपी बर्थडे डे हे खाली लिहायचं, हा? वरच लिहिला का?
लहान मुलांचं असं असतं बघा की त्यांचा वाढदिवस जर आपण साजरा केला ना त्यांना खूप आनंद होतो. तर छोट्या गोष्टीमधनं आपण आनंद मिळवण्याचा प्रयत्न करायचा असतो. या ठिकाणी हार वगैरे आणलेले आहेत. आर्याच्या वाढदिवसाला तिचे काका काकू जे आहेत ना ते आलेले आहेत. तर बघा प्रत्येकाला कसं असतं कॅमेरा समोर यायला नको वाटतं, तर या ठिकाणी ती थोडीशी लाजत आहे. आणि या ठिकाणी बाहेर ज्या आहेत त्या बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी देखील आलेल्या आहेत. या ठिकाणी आम्ही नवीन आलेले आहोत, त्यामुळे फारशा ओळखी माझ्या नव्हत्या. शेजारच्या ज्या काही आहेत ना त्यांनाच मी बोलून आणलेलं होतं आणि आर्याच्या काही मैत्रिणी होत्या.
Birthday dear Arya, happy birthday to you.
वाढदिवस जो आहे तो झालेला होता. कमी वेळामध्ये आर्याने बऱ्याच मैत्रिणी केलेल्या होत्या. सर्व तिच्या मैत्रिणी वाढदिवसासाठी आलेल्या होत्या. तर या ठिकाणी वडापाव जो आहे तो आणलेला होता आणि cake होता. तर छोटंच का celebration होत नाही, आपण ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस मुलं फार आनंदी असतात. हा आहे दुसरा दिवस आणि आजच्या दिवशी पप्पा जे आहे ते जाणार आहे, तर त्यांच्यासाठी जेवण जे आहे ते मी बनवत आहे. या ठिकाणी बटर पनीरची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे.
आज पप्पासाठी बनवलेला आहे कोबीची भाजी, भात, खीर आहे, पनीर आणि मटरची भाजी. तर असा हा साधा स्वयंपाक बनवलेला आहे. कसं झालंय पप्पा? मस्त झालंय. आता याला जेवायला वाढायचं, याच्या शाळेची गाडी येत आहे. कालची मिठाई आणलेली एवढी उरलेली आहे, ही आर्याला आवडते म्हणून ठेवणार आहे. आता पनीरची भाजी ते पोळ्या टाकून घ्यायच्या आहेत. पीठ वगैरे मी मळून घेतलेलं आहे.
मळून घेतलीस पीठ.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.